लाडक्या बाप्पाचा जन्म. एकदा माता पार्वती आंघोळीसाठी स्नानगृहात जात होती. त्यावेळी ती तेथे एकटीच होती. स्नानाला जाण्यापूर्वी तेथे आपल्या शरीराच्या मळाने एक लहानसा मुलाची मूर्ती बनवली आणि त्यात प्राण आणले. त्या लहान मुलाचे नाव माता पार्वतीने गणेश असे ठेवले. तिने त्या पुत्राला मी स्नानगृहात स्नान करण्यास जात आहे, इथे कोणी आले तर त्याला आत पाठवू नकोस असे सांगून माता पार्वती आत स्नान करण्यास निघून गेली. थोड्याच वेळाने तेथे शंकर भगवान आले. त्यांनी स्नानगृहात जाण्याचा प्रयत्न केला. ते आत जाताना पाहून द्वारापाशी थांबलेल्या गणेशांनी भगवान शंकरांना रोखले. तुम्ही आत जाऊ शकत नाही. आत माता पार्वती अंघोळ करत आहे. तिने आत कोणासही येण्यास नकार दिला आहे. ते ऐकून भगवान शंकरांनी त्या लहान बालकाला मी माता पार्वतीचा पती असून मला आत जाऊ दे असे सांगितले. पण माता पार्वतीच्या आज्ञेपुढे त्याला काहीही महत्त्वाचे वाटत नव्हते. त्याने भगवान शंकराची वाट रोखून धरली. आपला अपमान असा होतो हे पाहून शंकर भगवान क्रूर झाले. त्यांनी त्या बालकाचे शिर उडवले. ते आत स्नानगृहात गेले. त्यांना स्नानगृहात आलेले पाहून माता पार्वती चिडली. ती भगवान शंकराला म्हणाली, मी दरवाजापाशी एका बालकास उभे केले होते. त्याला मी कोणालाही आत पाठवू नकोस असे देखील सांगितले होते. ते ऐकून भगवान शंकर म्हणाले, त्या बालकाला मी समजावून सांगितले, पण तो मला आत येऊ देत नव्हता. त्यामुळे मी त्याचे शिर धडापासून वेगळे केले आहे. हे ऐकून माता पार्वती चांगलीच संतापली. तिने रौद्र रूप धारण केले. तिने भगवान शंकराकडे जळजळीत कटाक्ष टाकला आणि आपल्या पुत्राला जिवंत करा, अन्यथा मी बाहेर येणार नाही असे सांगितले. तिने धारण केलेल्या रौद्र रूपामुळे सारी सृष्टी डगमगून निघाली. तिची समजूत घालण्यासाठी समस्त देवगण आले. भगवान शिव तिला समजवू लागले, पण तिने कोणाचेही ऐकले नाही. तिने पुत्र जिवंत करा असा हट्ट धरला. त्यावेळी भगवान शंकरांनी विष्णूकडे अशा मुलाची शीर घेऊन या ज्याची आई त्याच्याकडे पाठ करून झोपली असेल असे सांगितले. भगवान विष्णूंनी गरुडाला आदेश दिला मुलाचे शिर शोधण्यासाठी आणि पृथ्वी पालथी घातली, पण त्यांना कोणाचेही शिर सापडेना. शेवटी त्यांना एक हत्तीण दिसली.
जी आपल्या पिल्लाकडे पाठ करून झोपली होती. त्या पिल्लाचे शिर घेऊन गरुड यांनी विष्णूकडे दिले. विष्णूंनी ते महादेवांना दिले. आपल्या शक्तीने त्यांनी त्या बालकाला तिचे शिर लावून जिवंत केले. त्याला पाहून माता पार्वती शांत झाली. इतकेच नाही तर पुनर्जन्मलेल्या त्या लाडक्या बालकाला खास आशीर्वादही देण्यात आले. कोणत्याही शुभ कामाची सुरुवात करण्यापूर्वी अग्रस्थानावर तुझे नाव असेल, कोणत्याही कार्यात सगळ्यात आधी पूजा करण्याचा मान असेल असा आशीर्वाद देण्यात आला. म्हणूनच आपल्याकडे कोणत्याही कार्याची सुरुवात ही बाप्पाच्या पूजेनेच होते. बाप्पाचे वाहन मूषक होते. प्रत्येक देवाचे आपले असे वाहन असते, पण बाप्पाचे वाहन एकदम खास आणि सगळ्यात वेगळे आहे. कारण छोटासा उंदीर हा बाप्पाचे वाहन आहे. म्हणूनच आपण उंदीर मामा असे त्याला आदराने संबोधतो. अशा या उंदीर मामाच्या वाहनाची कहाणीही पुराणात सांगितली जाते. पौराणिक दाखल्यानुसार अशी कथा सांगितली जाते की भगवान इंद्राच्या इंद्रलोकात असे अप्सरा या नृत्य सादर करून इंद्राचे मनोरंजन करीत. त्या दरबारात कौंच नावाचा एक गंधर्व होता. तो दरबारातील अप्सरांसोबत कायम मस्करी करत असे, त्यांच्यासोबत गप्पा मारत असे. ते पाहून एकदा इंद्रदेवाला खूप राग आला. त्याने त्याला शाप दिला, तू उंदीर होशील. तो गंधर्व एक बलवान उंदीर बनून पृथ्वीवर पराशर ऋषीच्या आश्रमात गेला. त्या आश्रमात जाऊन त्याने सगळा आश्रम उद्ध्वस्त केला. त्या उंदराला आवरणे हे आश्रमातील लोकाला जमेना. त्यावेळी पराशर ऋषींनी हे गणेशाकडे आले. त्यांनी झालेला सगळा प्रकार सांगितला आणि या उंदरापासून सुटका करण्याची प्रार्थना केली. ते ऐकून भगवान श्री गणेशांनी पाताळ लोकात गेलेल्या त्या उंदराला पकडले आणि सर्वांसमक्ष उभे केले. त्यांच्या गळ्याला बांधलेला फास इतका घट्ट होता की त्यामुळे त्यांना चक्कर आली. त्यांना जागेवर ज्यावेळी जाग आली त्यावेळी तो गणपतीची मनधरणी करू लागला. त्याला अळवू लागला. त्याला त्याची चूक लक्षात आली. हे पाहून बाप्पा खुश झाले आणि त्यांनी त्यास वरदान मागण्यास सांगितले. पण त्या त्या उंदराचा अहंकार काही कमी नव्हता. त्याने बाप्पाला सांगितले, मला काहीही नको, तुम्हीच माझ्याकडे काहीतरी मागा. त्याचा तो अहंकार पाहून गणपतींना फार राग आला. त्याला अद्दल घडवण्यासाठी त्याने त्या मूषकाला माझे वाहन हो असे सांगितले. त्याने जसे तथास्तु म्हटले तसे गणपती त्यावर जाऊन बसले. त्याच्या वजनामुळे उंदराला श्वासही घेता येईना. त्याला त्याची चूक कळाली. त्याने माफी मागत मला तुमचे वजन उचलण्याइतके बलवान करा असा आशीर्वाद मागितला. त्या दिवसापासून मूषक हे गणेशाचे वाहन आहे. पृथ्वीची परिक्रमा.
गणेश पुराणात पृथ्वी परिक्रमेचीही कथा सांगितली आहे. मुलांवर चांगले संस्कार रुळण्यासाठी ही कथा अगदी उत्तम आहे. एकदा काही देव आपली समस्या घेऊन भगवान शंकराकडे आले. त्यावेळी त्यांच्यासोबत माता पार्वती, गणेश आणि कार्तिकेय देखील बसले होते. भगवान शिवनी आपल्या दोन्ही मुलांकडे पाहून विचारले, यांच्या समस्यांचे तुमच्यापैकी कोण निवारण करू शकेल? त्यावेळी गणेश आणि कार्तिकेय या दोघांनी आपण सक्षम असल्याचे सांगितले. त्याचा तो आत्मविश्वास पाहून भगवान शिवनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. भगवान शिव म्हणाले, जो सगळ्यात आधी पृथ्वीची परिक्रमा पूर्ण करून येईल तो हे कार्य करण्यास सक्षम आहे असे मी समजेल. शंकराची आज्ञा मानून कार्तिकेय मोरावर बसून पृथ्वीच्या परिक्रमेसाठी निघून गेला. पण गणेश मात्र तिथेच होता. त्याने विचार केला, या उंदरावर बसून पृथ्वीची परिक्रमा मी काही जिंकू शकणार नाही. त्याने थोडासा विचार केला. शंकर पार्वती जेथे बसले होते त्यांच्या भोवती 7 फेऱ्या मारून त्याने आपली पृथ्वी परिक्रमा पूर्ण केली. दुसऱ्या दिवशी दुसरीकडे कार्तिकेय आपली परिक्रमा पूर्ण करून आल्यावर मी विजेता असल्याचे सांगितले. त्यावेळी भगवान शंकरांनी गणेशाला पृथ्वी परिक्रमा न करण्याचे कारण विचारले. त्यावेळी तो म्हणाला की आई वडिलांच्या चरणीच समस्त पृथ्वी सामावली आहे, तर परिक्रमेची गरज काय? गणेशाचे ते बोलणे ऐकून त्यांना आनंद झाला. देवांवरील संकट निवारण्याची जबाबदारी ही भगवान गणेशाकडे देण्यात आली. जो कोणी चतुर्दशीच्या दिवशी भगवान गणेशाची पूजा करेल आणि रात्री चंद्राला अर्घ्य देईल त्याची सगळ्या दुःखातून मुक्ती होईल. गणपतीला दुर्वा प्रिय आहे. गणपतीला दुर्वा हा अगदी आवर्जून वाहिला जातो. दुर्वा हे साधे गवत आहे, पण त्याला गणपतीच्या चरणी खूप मोठा मान आहे असे म्हणतात. पौराणिक कथेनुसार अनलासुर नावाचा एक दैत्य होता. त्या दैत्याने पृथ्वीवर हाहाकार माजवला होता. तो ऋषीमुनी आणि सामान्य माणसांना खाऊन टाकत होता. त्याच्या जाचाला कंटाळून सगळ्या ऋषींनी भगवान शंकराकडे धाव घेतली. त्यांना अनलासुराबद्दल सांगितले. भगवान शंकराला त्यांचा वध करण्याची विनंती देखील केली. त्यावर भगवान शंकर म्हणाले, या राक्षसाचा वध करण्यासाठी गणेश योग्य आहे. भगवान शंकराची आज्ञा घेऊन अनलासुराला मारण्यासाठी गणेश बाहेर पडला. त्याने अनलासुराला गिळून टाकले. अनलासुराला गिळल्यामुळे गणेशाच्या पोटात दाह होऊ लागला. हा दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी 21 दुर्वा एकत्र करून त्या बाप्पाला खाण्यास दिल्या. त्या त्या दुर्वा खाऊन बाप्पाला आराम पडला. त्या दिवसापासून बाप्पाच्या पूजेमध्ये दुर्वाचे एक खास स्थान आहे. विशेषतः गणपतीला अनेक ठिकाणी 21 दुर्वाच वाहिल्या जातात. गणपतीला मोदक प्रिय. गणपती बाप्पा मोदक प्रिय आहे हे आपण जाणतो. म्हणूनच आपण सगळे त्यांना 11, 21, 51 मोदकांचा नैवेद्य दाखवतो. मऊ लुसलुशीत असे मोदक हे आपल्यापैकी अनेकांचेही प्रिय असतील. पण गणपतीच्या नैवेद्यामध्ये याचा मान का आहे? ही एक कथा आहे माता अनुसुयाची. एकदा माता अनुसुयेने माता पार्वती, भगवान शिव आणि गणेश यांना आपल्या घरी जेवणास बोलवले. भगवान गणेशाचे काही केल्या पोट भरेना. माता अनुसुया गणेशाला जे जे खाण्यासाठी आणत होती ते अगदी काहीच क्षणात भगवान गणेश संपवत होते. त्यामुळे माता अनुसुया चिंतेत पडली. भगवान गणेशाचे पोट भरण्यासाठी काय करावे असा प्रश्न त्यांना पडला. त्यावेळी त्यांनी गणेशांना काहीतरी गोड दिले तर त्यांचे पोट भरेल असे वाटले. असा विचार करून माता अनुसुयाने छान लसलुशीत मोदक बनवले आणि ते गणेशांना दिले. ते मोदक खाऊन गणेशांचे पोट भरले. त्या दिवसापासून जर गणेशाला तृप्त करायचे असेल तर त्यांच्या आवडीचे मोदक पानात वाढवायची पद्धत सुरू झाली. मित्रांनो, तुम्हाला ह्या कथा आवडल्या असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.